Sangli Loksabha म्हणजे काँग्रेसचा गड. Sangli Loksabha म्हणजे वसंतदादा पाटलांचा गड. Sangli Loksabha म्हणजे शालिनीताई पाटलांचा गड. या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात दोन हजार चौदाला भाजपचे Sanjay Kaka Patil निवडून आले आणि पन्नास वर्षाची परंपरा त्यांनी मोडीस काढली. एवढंच नाही तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही अटीतटीच्या लढतीत संजय काका पुन्हा खासदार झाले. परंतु आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जिल्ह्यातील समीकरणे बदलली आहे. Sanjay Kaka Patil पुन्हा निवडून येतील का की त्यांचा पराभव होईल हा मोठा सवाल आहे. महाराष्ट्रातील हळद उत्पन्नाचा जिल्हा म्हणून सांगलीची ओळख आहे. हळदीसोबत द्राक्षे, गुलाब यांची शेतीसुद्धा केली जाते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चौदापर्यंत येथे काँग्रेसची एक हाती सत्ता होती. दोन हजार चौदामध्ये ऐन लोकसभा निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात आलेले Sanjay Kaka Patil निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा भाजपने संजय काकांवर विश्वास दाखवला आणि Sanjay Kaka Patil निवडून सुद्धा आले. परंतु त्यांच्या विजयात मोठा वाटा हा वंचित बहुजन आघाडीच्या गोपीचंद पडळकर यांचा होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत Sanjay Kaka Patil यांनी विशाल पाटील यांचा एक लाख चौसष्ट हजार मतांनी पराभव केला. संजय काकांना पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव तर विशाल पाटील यांना तीन लाख चौवेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मते मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांनी तीन लाख दोनशे चौतीस मते मिळवली व विशाल पाटील यांचा गेम झाला. परंतु दोन हजार चोवीसची निवडणूक ही सांगलीकरांसाठी रंजक ठरणार आहे, कारण मागच्या वेळी पराभूत झालेले विशाल पाटील हे पूर्ण ताकदीने यावर्षी रिंगणात उतरले आहेत. मागील वेळी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांना स्वाभिमानी संघटनेकडून निवडणूक लढवावी लागली, त्यामुळे काँग्रेसचे मतदार वंचित बहुजन आघाडीकडे वळले. परंतु यावर्षी जिल्ह्यातील गणिते बदलली आहे. पडळकर स्वतः भाजपमध्ये गेले आहेत. वंचित बहुजन आघाडीसुद्धा काँग्रेसबरोबर महाविकास आघाडीसोबत येण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे याचा नक्कीच फायदा विशाल पाटलांना होणार आहे. एवढंच नव्हे तर विशाल पाटील हे सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांशी जुळवून घेत आहेत. आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आपण लोकसभेसाठी ताकद लावू असा इशारा त्यांनी भर सभेमध्ये दिला होता. त्यामुळे जिल्ह्यातील असलेले तीनही काँग्रेसचे आमदार विशाल पाटील यांना नक्कीच बळ देतील. परंतु यावेळी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात फक्त संजय काका आणि विशाल पाटील नाहीत, जिल्ह्यामध्ये आणखी मोठे चेहरे लोकसभेच्या रिंगणात उतरू शकतात. त्यातील पहिलं नाव म्हणजे चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील हे नाव सांगलीकरांसाठी नवीन नाही. कुस्तीपटू असलेले चंद्रहार पाटील हे सुद्धा लोकसभेसाठी इच्छुक आहेत. चंद्रहार पाटील यांची इतर पक्षाच्या राजकीय नेत्यांसोबत संबंधे सुद्धा चांगली आहेत. परंतु अद्याप चंद्रहार पाटील यांनी ते कुठल्या पक्षातून निवडणूक लढवतील हे निश्चित केलेले नाही. दुसरं मोठं नाव म्हणजे गोपीचंद पडळकर. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुमारे तीन लाखांपेक्षा जास्त मतदान घेऊन गोपीचंद पडळकर यांनी आपली ताकद सिद्ध केली आहे. शिवाय जिल्ह्यातील धनगर मतदारांची संख्या लक्षात घेता त्यांना सुद्धा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील तिसरं मोठं नाव म्हणजे पृथ्वीराज देशमुख. भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले पृथ्वीराज देशमुख हे सुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पृथ्वीराज देशमुख हे सध्या सांगली ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये पक्ष कार्यकारिणीची उत्कृष्ट कामे केली आहेत. तसेच त्यांनी भारतीय जनता पार्टीचा जनसंपर्क सुद्धा या जिल्ह्यात वाढवला आहे. एवढंच नव्हे तर संजय काका पाटील यांना पक्षातील लोकांसोबत मतभेद आहेत. तसेच जिल्ह्यात असलेली अँटी इन्कम्बन्सी ह्यामुळे सुद्धा पृथ्वीराज देशमुख यांना भारतीय जनता पार्टीकडून तिकीट मिळण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे सांगलीचा मतदार यावेळी कोणाला निवडून आणतो तसेच कोणाला पराभूत करतो हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.